श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत उपवासाची थाली. त्यासाठी गॅसवर ठेवली एक कढई, त्या शेंगदाणे टाकल्या. शेंगदाणे चांगले भाजून घेऊया आपण खरपूस कलरवर. माझी व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघा, शेंगदाणे चांगले भाजूया आपण. शेंगदाणे भाजलेले आहेत. आता ठेवली गॅसवर एक लंगडी, त्याच्यामध्ये टाकलं तेल. तेल चांगलं गरम होऊन देऊया. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये टाकूया आपण जिरं, मिरची आणि कढीपत्ता टाकले. आता टाकूया भगर. स्वच्छ धुतलेली आहे दोन पाण्याने आणि ती टाकली. ती चांगली हलवून घेऊया. टाकलं पाणी त्याच्यामध्ये. आता हिला गॅसवर ठेवली. झाली आपली भगर तयार. दुसरं भांडं घेतलं मिक्सरचं, त्याच्यामध्ये टाकले शेंगदाणे, शेंगदाणे, कोथिंबीर आणि मिरची टाकले. ती चांगली वाटून घेऊया आपण. आता पाणी टाकले थोडंसं, चांगलं वाटून घेतले. आता ह्याची करूया आपण आमटी. गॅसवर ठेवला एक टोप, त्याच्यात टाकलं तेल. तेल चांगलं गरम होऊ दे. त्याच्यात टाकलं जिरं आणि जे ते कढीपत्ता आणि जे वाटण केलं होतं ना ते टाकूया आणि ते चांगलं परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. त्याच्यात टाकायचे मीठ. आता ते चांगलं ढवळूया. बघा, कलर चेंज होतो थोडा त्याचा. चांगलं परतून घेऊया आपण मस्त हलवून. आता त्याच्यात टाकूया पाणी. हिला एक उकळी येऊ दे, तोपर्यंत आपण करूया भाजी बटाट्याची. बघा, चांगली उकळी येऊ दे हिला. आता ठेवली गॅसवर एक कढई, त्याच्यात टाकलं तेल. मी बटाटे पहिलाच उकडून कापून ठेवलेले आहेत. आता तेल गरम होऊ दे. त्याच्यामध्ये टाकलं जिरं. जिरं चांगलं तडतडलं, त्याच्यामध्ये टाकलं कढीपत्ता, मिरची. चांगली ती परतून घेऊया. ती परतली आहे चांगली. आता टाकूया आपण बटाटे. कापून ठेवलेलीच आहेत पहिलाच मी. मीठ टाकलं थोडंसं, ही टाकली बटाटी सर्व त्याच्यात. आता ही चांगली आपण परतून घेऊया. बघू शकता तुम्ही, चांगली ढवळूया तिला. आता बघा, आता टाकूया याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि थोडं ढवळून घेऊया तिला. मस्त आपली उपवासाची थाली तयार. श्री स्वामी समर्थ.